दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते संगमनेर तालुक्यातील खांडेश्वर महादेव मंदिरात शिवलिंगावर अभिषेक केला गेला. त्यांचे चिरंजीव रोहित भाऊसाहेब वाकचौरे यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्यासमवेत खासदार वाकचौरे यांच्या पत्नी सरस्वती वाकचौरे, पूजा रोहित वाकचौरे आदी कुटुंब हजर होतं. वाढदिवसाचं औचित्य साधून मेजर महेंद्र सोनवणे यांनी खांडेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविकांना मोफत खिचडीचं वाटप केलं. आधार ब्लड बँकेच्या वतीनं तसेच मेडिकवर हॉस्पिटलच्या सहकार्यानं रक्तदान शिबिराचं देखील इथं आयोजन केलं होतं. यावेळी मंदिर परिसरात रोहित वाकचौरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं केक कापला गेला. त्यांचा सत्कार मेजर महेंद्र सोनवणे मित्रमंडळाच्या वतीनं केला गेला. यावेळी खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष लहानभाऊ गुंजाळ, सचिव अशोक गुंजाळ, संगमनेर तालुका दूध संघाचे संचालक रमेश गुंजाळ, अशोक सातपुते, ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, खांडगावचे सरपंच संदीप गुंजाळ, सावरगाव घुलेचे सरपंच नामदेव घुले यांचीही उपस्थिती होती. ज्ञानराज करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी देखील या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला. या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी करत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व गावखेड्यांच्या विकासासंदर्भात ग्रामस्थांना आश्वासित केलं.
मेजर सोनवणे यांनी हा पुढाकार घेऊन जो कार्यक्रम केलेला आहे याबद्दल मी सर्वांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. आज श्रावणी सोमवार दुसरा, या श्रावणी सोमवारच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वराला प्रार्थना करतो की सर्वांना सुख, समृद्धी, लक्ष्मी, शांती सर्व काही देवो. त्याचप्रमाणे आमच्या करिअर विद्यार्थ्यांचं देखील भाग्य उदयाला येवो, त्यांच्यातले चांगल्या प्रकारचे ऑफिसर्स बनव. तसेच तुम्ही लक्ष मुलांना लक्षात ठेवा मुलींना की तुम्हाला फक्त पोलीस व्हायचं असं नाही, वरचा अधिकारी व्हायचं असं लक्षात ठेवा. निश्चितपणे तुम्हाला भविष्यामध्ये चांगल्या नोकऱ्या मिळतील, त्यामुळं अशी प्रार्थना करतो. सर्वांना चांगलं आरोग्य लाभो.
रोहित वाकचौरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं पाच केक कापले गेले, तर या केकवर भावी आमदार असा उल्लेख कार्यकर्त्यांनी केला होता. त्या अनुषंगानं पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तर देताना सांगितलंय की खासदार वाकचौरे यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी या मतदारसंघामध्ये फिरतोय, सर्व प्रश्न जाणून घेतोय, निवडणुका येतील त्यावेळी काय करायचं ते ठरवू, असं मनोगत व्यक्त करत वाढदिवसाच्या निमित्तानं मेजर सोनवणे आणि त्यांनी आयोजित केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानलेत.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी मनापासून श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा देतो आणि मेजर सोनवणे साहेब व त्यांचे सर्व सहकारी मित्रमंडळ यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वांचे सर्वांचा मनापासून आभारी आहे. आणि मी महादेवाचरणी हीच प्रार्थना कर करतो की आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य लाभो व आपण सर्वजण नेहमी आनंदी राहो, हीच प्रार्थना.
दादा, आत्ता जो
आणि खासदार वाकचौरे साहेबांच्या मार्फत आपल्या गावाला, देवस्थानला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती नक्कीच या ठिकाणी केली जाईल. आणि आपली अशीच आपल्या सर्वांची साथ, प्रेम, आशीर्वाद असू द्या. आमच्या सर्वांची आपल्या सर्वांना साथ आणि सहवास नक्कीच राहील.
दादा आत्ता जो केक कापला त्याच्यावर भावी आमदार म्हणून लिहिलेलं होतं, नेमकी काय भावना आहे तुमची?
ॲक्च्युली मी आता खासदार वाकचौरे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून माझ्या राजकीय कामाची सुरुवात करत आहे. सर्वप्रथम माझ्यासाठी जनतेची सेवा करणं हे माझं ध्येय आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून जेवढी सर्वसामान्य लोकांना, गोरगरीब लोकांना मदत करता येईल, त्यांच्यासाठी काही चांगलं करता येईल, हेच माझं ध्येय असतं आणि ते मी करत आहे. तर आता पुढची येणारी निवडणूक आमदारकी असेल, खासदारकी असेल, त्यावेळेस बघू, पण त्यासाठी आत्तापासूनच म्हणजे तयारी ही सुरू आहे आणि मनापासून प्रयत्न चालू आहेत. खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्रमंडळ यांच्या वतीने हा उपक्रम आज या ठिकाणी घेण्यात आल आलेला आहे आणि अशीच सर्वांची साथ असू द्या. खासदार साहेबांची माझी आपल्या सर्वांना साथ नेहमी राहील, आपल्या गावाला राहील, तालुक्याला राहील, हेच या ठिकाणी सांगतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी परिसरातील नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी आपल्या गावातील विकास कामांसंदर्भात खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याशी चर्चा केली. Gorakshanath Madane, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.